रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं आणि या ठिकाणी परिवर्तन महा कला महासंघाच्या वतीनं हा श्रद्धांजलीचा का कार्यक्रम या ठिकाणी होत आहे आणि म्हणून या ठिकाणी एक छोटस गीत आपल्या समोर सादर करतो या गीताचा कवी मी स्वतः आहे काय चूक झाली समजून घ्या आपला भाऊ समजून आपला मुलगा समजून आपला धमकादव समजून माझी चूक समजून घ्या मी अपेक्षा व्यक्त करून गीताला सुरुवात करतो स्वप्न गेल्या वर्षी शहीद माझ्या स्वप्न आले होते हे गेल्या वर्षी मी गेलं गाणं आहे गेल्या वर्षी काय गाता आलं नाही संधी मिळाली नाही आणि म्हणून यावर्षी मनावर पडलं उपचार कामातून आणि म्हटलं शहीदांना श्रद्धांजली म्हणून त्या ठिकाणी सादर करा झाली अजून आम्हाला न्याय मिळाला नाही आणि म्हणून कवीची कल्पना आहे या कवी कवीची स्वतः शब्दाचं लक्ष न की सादा न्याय

It's <laughs> oh <laughs> शेरीचा राजा हरवनी शेरीचा राजा يا ابو اسو نيوابي يا دينا نپسي جايلو هے جانتا سودي اني كار ا جيون کو دا دي گاني پوري نامت اگي نجا ستي خوب تاري پاني مورتاي सगळ्यांच्या मैत्रीचा संबंध आहे एका कापातून सगळे चया पित आहेत आणि म्हणून या ठिकाणी म्हणायचं काय अरे दे श <US uneopen morally> आले स्वप्नात आले राही स्वप्नात आले राही आले स्वप्नात आले राही माला म्हणती समाज का सोकाय रे न्याय रे